आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथमध्ये आनंदसखी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याअंतर्गत गृहस्वामिनी प्रभागाची हा कार्यक्रम घेण्यात आलाय. माजी नगरसेविका रेश्मा गुडेकर आणि शिवसेना विभाग प्रमुख सचिन गुडेकर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवला. बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथच्या महालक्ष्मीनगर भागात गुडेकर कुटुंबियांच्या वतीने आनंदसखी महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदाही या महोत्सवात विविध खेळांमध्ये महिलांनी सहभाग घेतला. इथं महिलांसाठी खास सेल्फी पॉइंटही ठेवण्यात आला होता. विजेत्या महिलांना आयोजकांच्या वतीने पैठणी, सोन्याची नथ तसंच आकर्षक बक्षिसं देण्यात आली.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.